गाड़ी खोल के रखना तो है दोस्तों में खाली खोल के रखना। हमारी मिठाई विठाई कहाँ गई? हमारी मिठाई कौन बोले हमारी मिठाई कहाँ गई?
और तो टाइम देखा नहीं थे हम अब ये देखे परसों मिला तो नहीं था तो कहाँ से मिलेगा?
नहीं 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 हाँ, नहीं था तो अभी आए ना।
पता नहीं हम जाए हैं।
हाँ, अभी है अभी है अभी है ऐसे बोल के दिखाते हैं।
नहीं नहीं, हम भागने वाले नहीं, हम आएंगे पता हो तो खिलाएंगे।
और कैसे हुआ? ये भी क्या है, ये ये किसकी बात है? वो तो देखता है देखता हूँ। नहीं उसको क्या मुझे मुखिया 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 मैंने उसके बोलने देने का इंतजार करता था वो। कितना चलता है।
ज्योति लाए तो बाटी वही ज्योति ले लाए बाटी हम लोग नहीं लाए, ज्योति लाए के बाटी है। मैडम को दूर कर दिया।
झाडे भाव बंद. नहीं नहीं, साफ चाहिए. झाडे बोल.
बेचारा घूमने की काम ना करना जगह सूख के जा रहा है। गया।
चला या पटापट सगळ्यांनी.
हाँ।
सुनीता ताई हाय. मित्र परिवार राधे राधे ताई, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. संजय अंबर्डे हाय. संजय दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. मंगेश मंगेश उतरला का ताई? ताप हो हो, घरी चाल म्हणते, घरी चाल म्हणते घरी. मित्र परिवार पुणे, खूप खूप स्वागत आहे तुमचं. पटापट कॉमेंट्स करा पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं.
बंद बंद करा सिस्टर, फॅन फॅन बंद करा. हो,
हाँ, उसमें बच्चा भी हो जाएगा।
पटापट कॉमेंट्स करा बरं.
बच्चा तो सोना
संजय दादा नांदेड, खूप खूप स्वागत आहे संजय दादा तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
हाँ,
रोहिणी, हाय रोहिणी, तुम्हाला. तुम्ही कुठे राहता? मी नागपूरला राहते मित्र परिवार दादा, मी नागपूरला राहते. अशोक दादा, हाय हाय अशोक दादा, स्वागत आहे तुमचं. पटापट कॉमेंट्स करा. बताते, पटापट कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा पटापट. रोहिणी काय करते? अहो रोहिणी ताई, मी हॉस्पिटलमध्ये आहे. मुलीला ऍडमिट केलेलं आहे ना, मी हॉस्पिटलमध्ये आहे.
सब देख रहे थोड़ा मोटा है। हाँ,
हॉस्पिटलमध्ये आहे, हॉस्पिटलमध्ये.
हाँ,
लाईक डन करा बरं सगळ्यांनी, लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी. काय झालंय? ब्लडमध्ये इन्फेक्शन झालेलं आहे. फिवर तिचा कमी नव्हता होत, त्याच्यामुळे मग ऍडमिट करण्यात आलं. पटापट कॉमेंट्स करा बरं सगळ्यांनी.
सफेद आटा
काळजी घ्या. हो हो रोहिणी ताई, सुनीता ताई केलं ताई लाईक डन. खूप खूप धन्यवाद सुनीता ताई तुम्हाला.
पाँच कुछ नहीं हाँ,
ओ मावशी, चांगल्यानं झाडा ना, चांगल्यानं झाडा.
काय चांगलं झाड?
नाही, चांगल्यानं झाडा, कचरा नाही ठेवायचा. चांगल्यानं झाडा आणि चांगल्यानं पोचा पण चांगल्याने लावा.
चांगल्यानं झाडा म्हणताय ना, चाय पिऊन इथं डिस्पोजल ठेवता, डस्टबिन मध्ये नाही टाकताय.
आता मी नाही ठेवला तो, आता माझ्या नंतर, माझ्या आधी कोणा ठेवला नाही, मला नाही माहित.
तुमच्या पहिल्यांनी ठेवला का?
तुम्ही उचलून टाका ते डस्टबिन मध्ये, मला नको विचारा.
म्हणजे तुम्ही वरती झुटत ठेवत जाल ना, उचलून टाकत जाल मावशी.
तर मावशी तुम्ही टाका नाही तर मग कोण टाकन? तुम्ही आले तेव्हाच्या बसूनच आहा ना, आता झाडू मारत आहात ना तुम्ही. आता मग हा, तर मग माहित आहे म्हणजे का तुम्ही आम्हाला सांगाल का डस्टबिन मध्ये टाका?
हो, बसून आहे म्हणून तुम्हाला माहित आहे का?
तुम्ही टाका ना.
बापा, तर चायचे डिस्पोज तुम्ही डस्टबिन मध्ये नाही टाकून तर कुठे?
अरे मी चाय पेलीच नाही ना, मी घरी गेली. मी दोन वाजता टिफिन घेऊन आली.
तुम्हाला नाही माहित कोण केलं तर वरती ट्रॉलीवर ठेवा म्हटलं.
चाय प्यायला मला विचारून राहिला का तुम्ही? कोण पेलं तर तुम्ही ठेवा, आम्हाला नको सांगा. ताई, तुमच्या मुलीचं नाव काय आहे? माझ्या मुलीचं नाव डॉल्फी आहे, डॉल्फी.
ताई मला कमेंट करता येत नाही. काय करता येते मग तुम्हाला? कमेंट करता येत नाही.
कुछ नहीं बनी दवाई खाने
शांताराम दादा, काय करता येते तुम्हाला?
और मैं दवाई कभी नहीं खाए थे हम हम लोग खाना खाते थे सो जाते थे। दलिया पी के बाद
पटापट कमेंट्स करा बरं सगळ्यांनी. पटापट कमेंट्स करा.
खाना ना खाए दस रुपये पहले पटाखा ना
पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. अं, कृष्णा दादा, सफीवाले, हो हो सफाईवाले आले.
अचार खाना नहीं
हो, मला बोलत आहेत मला डस्टबिन मध्ये टाका म्हणून. आता मला माहित नाही तिथे चहाचा कप कोणी ठेवला. मी तर दो बारा वाजता टिफिन घेऊन आली आणि घरीच चहा घरी चहा पेला मी.
आता मलाही माहित नाही कोण ठेवला तर आता तुम्ही आहे तर तुम्हालाच म्हणणार आहे ना.
<laughs> मी घरी चहा पेला आणि घरी आता मला काय माहित.
मलाही माहित नाही ना, मलाही माहित नाही, तुम्ही आहे तर तुम्हालाच म्हणणार आहे.
आता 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 नाही माहीत तर तुम्ही चुपचाप उचला आणि डस्टबिन मध्ये टाका, आहे की नाही? अं, पूर्ण वाचा,
आता हे भांडे तुटून पडले आहेत हे बी घासायला सांगा.
नहीं सब
पूर्ण वाचा. काय झालं ताई? कोण कोणाशी भांडता? नाही हो, भांडत नाही. अं, सुनीता ताई, गोविंद दादा, हाय ताई. हाय दादा तुम्हाला.
लिया
अं, पटापट कॉमेंट्स करा बरं सगळ्यांनी, पटापट कॉमेंट्स करा.
हम लोग
अं, कृष्णदा, तुम्ही मराठी आहे या हिंदी? हिंदी मराठी दोन्ही बोलते मी कृष्णा दादा, दोन्ही बोलते मी, हिंदी मराठी दोन्ही बोलते. थांबा, कट करून चालू करते.